हा भरली घागर रे. उपमा.
परत दाखवायची ना.
तू कुठे घेऊन चाललीस आहे मसाला? बकरा आज आहे. आज फायनल झाले, बकऱ्याचं मटण आहे. मला वाटलं नाही, मगाशी फोन करून विचारा, नाही कापले म्हणतात. अडवू नकोस रे.
संध्याकाळी आपण रील बनवू हा?
हा.
नाही, दुपारी.
काय? हा.
चिकन.
कसं काय बोलतो हॅलो गाईज, कसे सगळे?
झालं झालं.
टाकाटक ना? होप्स सगळे टाकाटक असतील. मगाशीच व्लॉगची सुरुवात झालेली आहे. दादानी केली सुरुवात, तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल. सो आता बघूयात आपण लोक काय काय करतायत.
मोठ्याने बोलते ना, आवाज नाही जाणार त्यांना. गाईज लोकांना आवाज नाही जाणार.
हां, परत परत परत.
बोलू कधी जाणार आहे?
ए don't disturb.
hello guys, कशा सगळे? टकाटक ना? होप्स सगळे टकाटक असतील. मगाशीच व्लॉगची सुरुवात दादाने केली आहे आणि मी इकडे मामाकडे आले. सो मी व्लॉग करायला घेतला आहे, म्हणजे ट्राय करते.
ते दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा.
दुर्लक्ष करा, काय चुकले असेल तर माफ करा. हे बसलेत मम्मी, हाय.
डोश्याची तयारी चालू आहे.
ओसा वहिनी, हा काय होतंय?
हा, वहिनीची स्माईल बघा. आ आ
हा मम्मी, काय स्पेशल?
स्पेशल बकरा चिकन.
अरे बापरे, मोठा बेत आहे तर.
तुला राहा म्हटले तर नाही, तू निघालीस लगेच.
गाईज ऐकू नका काय. <laughs> आणि पाऊस बाहेर पडत असल्यामुळे खूप काळोख झालाय घरी.
नाही, घरात पडतो, आमच्या घरात पडतो पाऊस.
ज्या गोष्टी जमत नाही त्या गोष्टी करू नये माणसांना.
मला खूप चांगलं जमतं आणि मला खूप चांगलं येतं, तू सांगायची गरज नाही.
हा हा आलो. हा.
हे बघा गाईज, बाहेरचं वातावरण बघा कसं झालंय. ढग आलेत, काळे काळे ढग तुम्हाला दिसत असतील. चालू आहे, म्हणजेच जी गाडी आणली ती धुवायची आहे, चावी नाही.
चावी आण पल्लू, पल्लू
हे बघा काका आहे पण.
चावी आण, चावी आण.
हे आपलं दुकान. पाऊस पडतोय, पाऊस आलाय, पाऊस आलाय जोरात, खूप पाऊस आलेला आहे. आणि आपण आता घरी जाऊयात. ह्याने मला सांगितले की राहा घरी.
येस, कॉलेज रोज असतो. प्रिन्सिपलला माझं नाव सांग.
हां गाईज, सगळ्यांनी हा व्लॉग बघा आणि जे माझे टीचर आहेत त्यांनी पण बघा.
बघा सगळे. अरे आम्ही जेव्हा कोकण आपलो असा, आम्ही कोकणच हो. मग कोकणात गणपती नाही, आमच्याकडे 10 दिवसाचं आहे.
होय नाही बोलत, काय बोलत. सो गाईज, मी काय करू मला कळत नाही.
सो तुम्ही कमेंट करून सांगा मी काय करू.
सो कमेंट करून सांगा मला काय केलं पाहिजे. मी कॉलेजला जाऊ 2 दिवस की ना?
आणि तुमच्या कमेंट येईपर्यंत माझे कॉलेज सुरू होईल.
हां, पण तुमच्या कमेंट येईपर्यंत तर माझं कॉलेज सुरू झालेलं असेल. आज रात्रीपर्यंत कमेंट करा. हा हा हा, चाललो चाललो, चलो. मी गाईज आंबोलीत चालले, बाय बाय. हे बघा, हे बघा, खुश खुशवाले चेहरे बघा. दी रडतेस? दी रडू नको, रडू नको.
बघता बघता ह्याचं हे पण संपलेलं आहे.
हे आनंदाश्रू आहे, हे आनंदाश्रू आहे.
काना नाही काय?
माझ्या डोईवरी.
भाई बोल ना. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्याला अडवू नकोस रे.
डोईवरी भरली गागर काना त्याला अडवू नकोस रे. दीदी ये, दीदी ये, ये ना.
तू बाले डान्स नाही.
चल चल चल.
सो गाईज, आम्ही आलो तो गरकवून खेकडी पकडायला, पण आम्हाला काही भेटले नाहीत. सगळे बरकंदर इकडे उभे आहेत आणि ह्या त्यांच्या बंदूक आहेत सगळ्या, पण एकच भेटला माझ्या काठीला, बाकी कोणाला काही भेटला नाही. सो आता आम्ही ठरवले कोईन लावायची, ही बरणीची कोईन बनवली आहे. सो आमचे कानू मास्टर आहेत त्याच्यात एकदम फास्ट, सुपर फास्ट. सो ती आता कोईन लावणार आहे आम्ही आणि ती उद्या सकाळी काढणार. सो सकाळी आपल्याला भेटतील खेकडी, होप सो, कारण की दरवर्षी आपल्याला इथे मिळतातच आणि गॅरंटेड आहे की इथे मिळतील 5-6 तरी मोठी खेकडी. सो आपण आता इथे या पाण्यात चेपणार आहे या इथल्या कोंडीमध्ये. सो सोबतीला त्यांचे सहकारी आहेत सार्थक कदम. हा चष्मा काढा.
वाहून जाईल.
हा हा मधीच मधीच गॅपला. हा व्यवस्थित गॅप बघून चेपा. दगडी घेऊन जा थोड्या, तार वरतीच बांधा मुळकुंडाला. काय माझ्या.
इथं पाणी आलं तर जाईल.
हा मग तेच म्हणतोय, पाण्याच्या प्रेशरने जाईल, पाणी वाढला ना तिथं तर जाईल, म्हणून तिथं कोपऱ्यात मधीच लाव म्हणजे राहील ती. हा वय तर चेप बाबू, दगडी घे, दगडी दे. अरे लागते काय का मी येऊ लावाय? दगडी आहेत का खाली? हा मग लाव दगडी, चेपा. सो गाईज, आता आम्ही वॉटर टेस्टिंग करतोय आपल्या गोप्रोची, first time without waterproof cover.
काय करू मग?
बघूया काय होतंय ते. कानू आता टेस्ट करतोय. असं डोळे उघड पाण्यात, एकदम खाली तळाला नको जाऊस. हे बघ एवढं एवढं पाणी, तू तळाला जा, कॅमेरा थोडा वर ठेव पाण्याचा. जा इथनं. दिसतोय तू डोळा नाही उघडत?
डोलं उघडा, कॅमेरा दिसत नाही हा काय शपथ.
जा खाली परत. आता ती कोईन दाखव, कॅमेरा कॅमेरा इकडं असं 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 फिरव कॅमेरा.
अशा
नाही इकडं.
अशा
सो गाईज, आपली कोईन लावून झालेली आहे आता आणि आता आम्ही निघतोय घरी.
त्या दगडी आहेत ना भेटल्या ती एकाच जागीच होत्या.
हा आपलेच होते ते गेल्या वर्षी आपण लावलेले ते का.
सरक तिकडं.
मातीचा बेकार आहे, मातीचा बेकार.
डेंजर रस्ता आहे. सो गाईज, आता आम्ही चाललोय कोईन काढायला. जी आपण काल कोईन लावली होती सकाळी, ती काढायला चाललोय आता आम्ही. तर बघूया आपल्याला किती खेकडी मिळत आहेत ती.
काल नाही लावली संकेता, परवा लावली ती, काल काढलीच नाही.
बरं झालं नाही काढली ना.
2 दिवस.
आता बघूया ना, 5, 6, 7 तरी मिळायला पाहिजेत मोठ्या चिंबोऱ्या चांगल्या दणकट, असं मला वाटतंय.
किती आहे?
सो गाईज, हा बघा, हा आमचा पर्या आणि ही इकडं आमचं सगळी भातशेती होती पहिली, पण आता भातशेती आम्ही तेवढी करत नाही. पाऊस मस्त रिमझिम रिमझिम पडतोय. अजून आम्ही तोंडाला ब्रश पण नाही लावलाय, पण पहिले खेकडे बघायला आलोय, कारण की गणपतीला उद्या जायचंय पुण्यात आपल्याला. पण जाता जाता थोडासा खेकड्या जावायच रस्सा खाऊन गेलो की टेन्शन नाही.
अरे संकेता, परवा यायला पाहिजे.
कशाला? हा
चार मस्त आणली इथे.
चार काय हे बघ सापाची मेन. काही सापाची मेन तुम्हाला दाखवतो साप. हे बघा, ही आहे इथे सापाची मेन. हा पूर्ण त्याचा सांगाडा आहे.
सापाचे मेन इथं काय करतोय मी?
पावसातनं वाहून आलेला आहे साप. ही पालखी ढोलात चाले. मला वाटलं मोठं पाणी आला असेल, गेली असेल वाहून. पाणी कमी आहे. पाऊस कंटिन्यू पडतोय काही 2-3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे.
पुढे घेतलो.
काय नाही वाटते भेटली, 2-3च आहेत.
तो काही आपल्याला टोटल मिळाले आहेत आता चार खेकडी. मस्त अशी मीडियम मीडियम साईजची अशी चामट आहे ती. चार मिळालेत, पण जशी अपेक्षा होती तशी आपल्याला काही मिळाली नाहीत आज खेकडी. मला वाटलं 6-7 तरी मिळतील ॲटलिस्ट मोठी मोठी, कारण की हा एकदम हुकमी स्पॉट आहे आमचा इथला. दरवर्षी इथे मिळतात आम्हाला, पण यावर्षी नाही मिळाली, माहीत नाही का.